हे बघा, तहान लागली आहे ना, सगळ्यांनी थांबा, हे पाणी नवीन आहे, या पाण्याची आणि आपली ओळख नाही, हे ठिकाण नवीन आहे, हे सरोवर नवीन आहे, आपली काही याच्याशी ओळख नाही आहे. एक काम करतो, मी आधी उडी मारतो पाण्यात, मी पाणी तपासतो आणि या पाण्यामध्ये काही धोका नाही ना याचा आधी मी परीक्षण करतो आणि मग मी तुम्हाला सांगितल्यानंतर मग तुम्ही उडी मारा. हे हत्तींना कळतं बरं का, माणसांना कळत. छान दिसलं की उडी मारायची. यांनी मात्र सांगितलं कितीही वातावरण सुगंधित असलं तरी परीक्षण केल्याशिवाय उतरायचं नाही. गजेंद्रानं मात्र उतरायचं ठरवलं, कारण सगळ्या कळपाची जबाबदारी आहे राजा म्हणून माझ्यावरती, कुणाला काही धोका होता कामा नये. यानं सांगितलं सगळ्यांनी बाजूला सरका बरं, मी आधी उडी मारतो, परीक्षण करतो. सगळे हत्ती हत्तीणी बाजूला सरकले आणि सज्जन हो, आता गजेंद्र असा काही अंतर मागं गेला. क्रिकेटमध्ये बॉलिंग करणारा बॉलर कसा जातो की नाही मागं बॉलिंग करणारा, तसा हा काही अंतर मागं गेला. अवसान घेतलं आणि आता अवसान घेतलं का तर पाण्यामध्ये उडी मारायची होती, उडी मारायची आहे. आणि काही अंतर मागं गेला, अवसान घेतलं आणि जे धावत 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 आला आणि यानं पाण्यामध्ये जोराची उडी मारली, इतक्या वेगानं उडी मारली, जोरात उडी मारली आणि त्यातनं याचा देह बलाढ्य दे देह आहे याचा, यानं उडी मारल्याबरोबर झालं असं की ती शेजारी जी झाडं होती की नाही, त्या झाडांवरती बरेच पक्षी बसलेले होते, वेगवेगळ्या जातीचे प्रकारचे. त्या पक्ष्यांमध्ये एक शकून नावाचा पक्षी बसला होता. यानं पाण्यात उडी मारल्याबरोबर ते पाणी उंच वर उसळलं आणि ते इतक्या उंचापर्यंत गेलं, उंचीपर्यंत, की ते पाणी झाडाच्या वरच्या टोकांना जाऊन लागलं. परिणाम, त्या झाडावरती जे पक्षी बसलेले होते ते सगळे पक्षी उडून गेले आणि त्या पक्ष्यांमध्ये एक शकून नावाचा पक्षी बसला होता, तो शकून सुद्धा उडून गेला. शकून गेला उडून आणि मग राहिला अपशकून. काय झालं आता? तो तेव्हा उडाला बरं का, पण जरी तो तेव्हा उडाला तरी राहिला अपशकून. तो उडलेला दिसला पण अपशकून सहसा दिसत नाही. दुःख कधीही सांगून येत, पण ते तयार असतं बरं का, सगळ्यांनी लक्षात ठेवूया. आज जरी दिवस बरे असले तरी कधी काही होईल सांगता येत नाही. दुःख कधीही सांगून येत, पण व्यवस्था झालेली असते. आणि त्यावेळेला आम्ही गोंधळू नये, आमचा फज्जा उडू नये, याच्याकरता आधीपासून कथा ऐकायच्या असतात.
म्हणजे सावधान राहता यावं, बरोबर आहे की नाही? कितीही बिकट प्रसंग आला तरी सुद्धा आम्हाला स्थिर राहता यावं, याच्याकरता हा ज्ञानाचा मार्ग आहे बरं का. ज्याच्याकडं ज्ञान आहे त्याला दुःख पचवता येतं आणि ज्याच्याकडे हे ज्ञान आणि भक्ती नसेल त्याचा दुःखामध्ये सर्वनाश होतो. तो शकून गेला उडून, राहिला अपशकून. यानं उडी मारली पाण्यामध्ये, सगळ्या पाण्यामध्ये पोहला, बघितलं, परीक्षण केलं आणि याच्या लक्षात आलं की पाण्यामध्ये काही धोका नाहीये. मग यानं सगळ्या आपल्या परिवाराला सांगितलं, पाणी छान आहे बरं, स्वच्छ आहे, काही काळजी करण्यासारखं नाही, या आता सगळ्यांनी उड्या मारा. म्हणल्याबरोबर ते सगळे हत्ती तहानलेले होते. सगळ्यांनी पटापट पाण्यामध्ये उड्या मारल्या. सज्जन हो, इकडं सगळे हत्ती उड्या मारतायत, इकडं सगळ्या हत्तीणींनी उड्या मारल्या आणि मधल्या जागेमध्ये सगळी जी छोटी छोटी पिल्लं होती ना, त्या सगळ्यांनी मध्ये उड्या मारल्या. डोळ्यासमोर चित्र येतंय. हत्तीणींना सुद्धा सांगावं लागलं नाही बघा, जे माणसांना सांगावं लागतं. हत्तीणी इकडं, हत्ती इकडं आणि मध्ये पिल्लं. माणसांमध्ये असं असतं का? सगळे स्त्री पुरुष समानता. पण इथं मात्र स्वतंत्र स्वतंत्र बरं का, त्यांना सुद्धा तारतम्य आहे. या सगळ्या हत्तीणी इकडं पाणी पितायत, इकडं सगळे हत्ती आहेत. सगळ्यांनी पोटभर आधी पाणी पिऊन घेतलं, कारण तहानलेले होते. तहान भागल्यानंतर सगळे पाण्याचा आनंद घ्यायला लागले. एकमेकांच्या अंगावरती पाणी उडवतायत, मजा करतायत, आनंद घेतायत. आता बराच वेळ आनंद घेऊन झाला. मग आता गजेंद्रानं सांगितलं, आता पुरे झालं बरं का, सगळ्यांची तहान भागली आहे, छान मजा करून झाली, आता पाण्यातनं बाहेर व्हा बरं, आता मी एकटा पोहणार आहे. म्हणल्याबरोबर ताबडतोब सगळी मंडळी पाण्यातनं बाहेर आली. कारण ऐकणं गरजेचं आहे, कारण हा सगळ्यांची सोय करतोय. लक्षात येतंय ना? आणि जर सोय करत असेल राजा तर राजाचं सगळेजण सगळं ऐकतात. त्यामुळे याचं सगळ्यांनी पटदिशी ऐकलं. पटकन सगळी मंडळी बाहेर आली आणि आता पाण्यामध्ये उरला एकटा गजेंद्र बरं का. सगळ्या हत्तीणी इकडे येऊन उभ्या आहेत, सगळे हत्ती इकडच्या बाजूला उभे आहेत, मध्ये ती सगळी पिल्लं पाहतायत की आता आपले बाबा एकटे पोहणार आहेत, एकटे पोहणार आहेत. बरं, तो पोहणारा पराक्रमी आहे आणि पराक्रमाचं सौंदर्य वेगळं असतं बरं का. लक्षात येतंय ना? आपण सगळे जाणकार आहात. पराक्रमाचं सौंदर्य वेगळं आहे, पार्लरचं सौंदर्य, आणि म्हणून गुणवत्तेच्या सौंदर्यावरती खऱ्या अर्थाने हा शोभत होता. याचं पोहणं सुरू झालं, हा जोर जोरात पाण्यामध्ये उड्या मारतोय पुन्हा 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 पुन्हा. आणि आता मात्र त्याच्या पोहण्यामध्ये जसा आनंद होता, पराक्रमाचा एक कॉन्फिडन्स होता, आत्मविश्वास होता की नाही, तशी थोडीशी झालर कशाची होती माहितीये का?
तर मी पोहतोय, मी पराक्रमी आहे, मी सगळ्यांचा पोशिंदा आहे. आणि म्हणून हे जे सगळेजण याच्याकडे बघत होते की नाही कुतूहलानं, त्या सगळ्यांची जी दृष्टी याच्याकडे होती ना, त्या दृष्टीची याला कुठंतरी थोडीशी चटक लागली. म्हणतो की नाही आपण, बाधा होते बघा, कुणी आपली स्तुती करायला लागलं की छान वाटायला लागतं, बरोबर ना? पण स्तुती ही सोन्याची बेडी आहे आणि निंदा ही लोखंडाची बेडी आहे. एकूण काय दोन्ही. थोडीशी याला कुठंतरी असं वाटायला लागलं की मी पोहतोय आणि हे सगळे माझ्याकडे बघतायत. बरं, त्यातनं त्या हत्तीणी जी होत्या की नाही, त्या सगळ्यांच्या हत्तीणींच्या हातात मोबाईल बरं का, आणि त्या सगळ्या जणी याचा बरं, जोपर्यंत हा हिरो आहे तोपर्यंत फोटो, खात्यावरती भरपूर जमा आहे तोपर्यंत याला आणखीनच चेव चढला. हा पुन्हा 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 उड्या मारू लागला, पुन्हा पुन्हा पाणी सगळ्यांच्या अंगावरती उडवतोय, इतका छान डुंबतोय की नाही. पण नेमकी तीच वेळ असते बरं का की ज्या वेळेला काळ घाला घालतो की नाही, म्हणजे काळ जो दडून बसलेला असतो ते तो केव्हा घाला घालतो, तर खऱ्या अर्थाने एक विशिष्ट अवस्था येते बघा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात. आपण खडतर जीवनातून पुढं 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 पर्यंत पोचतो आणि कुठं तरी ध्येयापर्यंत पोचल्यानंतर एक आपण ज्याला सेटल होणं म्हणतो, होतो की नाही सेटल कधीतरी, ते जे सेटल होण्याची अवस्था असते ना, खरं तर तीच अवस्था फार मोठी धोकादायक असते बरं, तेव्हा सांभाळता आलं पाहिजे. हा डुंबत होता आणि नेमकं त्याच वेळेला लक्षात आलं की आपल्या पायाला काहीतरी टोचतंय, काहीतरी टोचतंय, काय टोचतंय याचा अंदाज घ्यायचा आहे. डॉक्टरकडे गेला, तपासलं, ब्लड शुगर चेक केलं आणि डॉक्टरनी सर्टिफिकेट दिलं. काय झालंय तुम्हाला? टोचतंय असं वाटत होतं, ते टोचतंय टोचतंय म्हणता म्हणता कळलं की कॅन्सर झालाय. आहे ना? बऱ्यापैकी माणसाची अवस्था हीच आहे की नाही, की सगळं चांगलं कधी नव्हे ते चांगलं चाललेलं असतं आणि अचानक असं काहीतरी आयुष्यात येतं. याला कळलं काहीतरी टोचतंय म्हणजे काय आहे, तर पाण्यामध्ये नकर होता, कळलाच नाही, कळलाच नाही. त्या नकरानं पकडलंय हे या गजेंद्राला कळलं आणि त्या गजेंद्रानं त्या नकराच्या तोंडातून जबड्यातनं आपला पाय सोडवण्याचा प्रयत्न केला. आता त्या गजेंद्राच्या जागी आपण प्रत्येकाने आपल्याला स्वतःला ठेवायचं आहे बरं. ही कथा गजेंद्राची जरी असली तरी आपण गजेंद्र आहोत. सगळ्यांना त्या वाटेवरनं पुढं जावं लागणार आहे आणि म्हणून हा अभ्यास बरं का. पहिल्याच दिवशी मी तुम्हाला सांगितलं, भागवत कथा म्हणजे देवाचं काहीतरी करायचं नसतं. भागवत कथा म्हणजे त्या देवानंच आपल्याकरता केलेला अभ्यास वर्गाची व्यवस्था आहे.
या गजेंद्रानं त्या नकराच्या तोंडातून आपला पाय सोडवण्याची सोडवण्याचा प्रयत्न केला, पण याचा प्रयत्न काही फारसा यशस्वी झाला नाही. यानं जितका पाय झटकण्याचा प्रयत्न केला तसं त्या गजेंद्राची पकड घट्ट घट्ट व्हायला लागली. आणि मग तेव्हा यानं आपल्या नातेवाईकांना म्हणजे मित्रपरिवाराला सांगायला सुरुवात केली की अरे या पाण्यामध्ये नकर होता कळलं नाही, पण नकराने मला पकडलंय, काही करा पण जरा मला सोडवा रे, मला याच्यातून सोडवा. हा जो समाज आहे की नाही, चुलत भाऊ, मावस भाऊ, सख्खा भाऊ, आत्ते भाऊ, शेजारचा पाजारचा, फेसबुकवरचे सगळे लाईक कमेंट करणारे, सगळेच्या सगळे आले मदतीला, पण हे किती वेळ किती मदत करू शकता तो, किती मदत केली? या सगळ्यांनी थोडाफार प्रयत्न केला याला वाचवण्याचा, पण नंतर कळलं की आपल्याच्यानं काही फारसं होत नाही. आणि म्हणून जे मदती करता थोडंफार पुढं आले होते की नाही, आणि त्यातले काही मदत करतोय असं फक्त दाखवणारे होते, सगळेच्या सगळे मदत करणारे अगदी जे जवळचे असतात ना ते खरोखर मदत करतात बरं का, प्रयत्न करतात, बाकीचे फक्त आपलं आ आणतात. असे सगळेच्या सगळे यांनी थोडा थोडा प्रयत्न केला आणि मग यांच्या लक्षात आलं की आपल्या हातनं काही होणं शक्य नाही. सगळीच्या सगळी ती निघून गेली. ते निघून गेले म्हटल्यानंतर सज्जन हो, या गजेंद्रानं मग आता हाक मारली ती कुणाला, तर इकडं सगळ्या हत्तीणी उभ्या होत्या की ज्या याच्यासोबत सेल्फी काढायच्या, त्या सगळ्या हत्तीणी उभ्या होत्या बरं का. गजेंद्रानं त्या हत्तीणींना म्हणजे आपल्या पत्नीला हाक मारायला सुरुवात केली, पत्नीला हाक मारायला सुरुवात केली की अगं तुम्ही तरी मला वाचवा, तुम्ही तरी मला वाचवा. आणि मग खरंच त्या हत्तीणींनी प्रयत्न केला बरं का याला वाचवण्याचा. का प्रयत्न केला? कारण या गजेंद्रानंच तर यांच्या नावच्या पॉलिस्या काढल्या होत्या, सगळ्या गोष्टी त्या गजेंद्रानं पुरवलेल्या होत्या. आणि मग त्या लाजे खातर का होईना या हत्तीणींनी सुद्धा याला वाचवण्यासाठी थोडाफार प्रयत्न केला. जागे आहात? यांनी प्रयत्न केला. किती वेळ केला? तर हातचं राखून केला. आपल्या प्रयत्नानं काही गजेंद्राला फारसं यश मिळत नाही हे जेव्हा त्या हत्तीणींच्या लक्षात आलं की नाही, तेव्हा त्या हत्तीणींनी सुद्धा आता याचे हाल बघवत नाहीत, त्यापेक्षा आता याला देवाला यांनीच प्रार्थना केली या बायकांनी की बाबा याचे हाल बघवत नाहीत, आता याला एकदाच. शेवटी अशी प्रार्थना करतात लोक. त्या हत्तीणींनी याचा नाद सोडला आणि त्या हत्तीणी सुद्धा तिथून निघून गेल्या बरं का. आणि जेव्हा त्या निघून गेल्यानं तेव्हा गजेंद्रानं त्यांना जाताना पाहिलं, पाहिलं या डोळ्यांनी, तोपर्यंत त्या गजेंद्राचे चार पाय पाण्याखाली गेलेले, इतकं नकरानं त्याला खाली ओढलेलं होतं.
गजेंद्रानं त्या हत्तीणींना जाताना पाहिलं मात्र आणि गजेंद्र तिथून ओरडायला लागला, अगं जाताय कुठं, मला वाचवा, मला वाचवा, मी तुमच्याकरता काय नाही केलं, तुम्हाला मी कोणत्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही, तुमच्याकरता मी राब राब लाब राबलो, खरं आहे की नाही, तुमच्याकरता मी वाल्या झालो, इतरांना टोप्या घातल्या, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, तुम्हाला काही कमी पडू दिलं नाही, तुमच्याकरता मी किती आजवर केलंय, आणि आज जेव्हा माझ्यावरती वेळ आली तेव्हा तुम्ही सगळे निघालात, अगं मला वाचवा वाचवा, पुन्हा पुन्हा सांगतोय बरं का, हा पुन्हा पुन्हा हाका मारतोय, पण त्यातली एकही हत्तीण याच्याकरता थांबली. लक्षात ठेवायचं हे, एकही हत्तीण याच्यासाठी थांबली नाही, सगळ्या जणी निघून गेल्या, पण ती छोटी छोटी पिल्लं थांबली बरं. गजेंद्राला वाटलं की ही माझी लेकरं ही मात्र नक्की मला सोडून जाणार नाही, ही मला मदत करतील. आणि खरंच सज्जन हो, यानं त्या पिल्लांकडं आशेनं पाहिलं की माझी पिल्लं मला मदत करतील. आणि खरंच त्या छोट्या छोट्या पिल्लांनी काय केलं माहितीये, बाबा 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 करणारी, सतत बाबांच्या मागं लागणारी, बाबांच्या शिवाय जेवायचं नाही, बाबांच्या जवळच झोपायचं, बाबा पाहिजेत बाबा पाहिजेत, बरोबर की नाही. त्या बाबा बाबा करणाऱ्या त्या पिल्लांनी काय केलं माहितीये, त्या झाडाला वेलींनी वेढलेलं होतं बघा, त्या वेली सगळ्या काढल्या या मुलांनी, त्या वेली काढल्या आणि सज्जन हो, त्या वेली यांनी एकमेकांना अशा जोडल्या, त्या वेलींचा भला मोठा दोरखंड तयार केला, चांगला दोरखंड तयार केला बरं का. मुलं आहेत ती शेवटी, प्रेम आहे बाबांवरती, आणि त्यांनी असा दोरखंड तयार केला. तोपर्यंत हे सगळं होईपर्यंत आहे ना गजेंद्राचं पोट पाण्याखाली गेलेलं होतं. म्हणजे कॅन्सरची कितवी स्टेज काही माहिती नाही, पण आता जवळजवळ शेवटच्या स्टेजकडे चाललाय बरं का हा. तिथपर्यंत म्हणजे पोट खालीपर्यंत चाललेलं आहे. मुलांनी मात्र ते दोरखंड तयार केला आणि त्या दोरखंडांनी काय केलं, आता बाबांना तर काय ओढता येत नाही कारण बाबा मोठेच्या मोठे आहेत आणि आपण मग काय केलं, त्या दोरखंडानं त्या सोंडेला बांधलं बाबांच्या, आणि ते सोंडेला धरून ती मुलं अशी बाबांना वर ओढू लागली. पण आता ती लहान मुलं किती प्रयत्न करून करून करणार आहेत, शेवटी पोरकट आहेत की नाही ती, ज्यांना जाण होती ते सगळे सोडून गेले आणि ही पोरकट मुलं प्रयत्न करतायत केवळ प्रेमापोटी बरं का, वात्सल्यापोटी, पण ज्ञान नाहीये, पॉवर नाहीये, अधिकार नाहीये, तेवढी शक्ती नाहीये, आणि नुसत्या वात्सल्यावरती फार काही प्रयोग करता येत नाही. आमचे तुकोबाराय म्हणाले, काय झालं असेल, हे जे गेले जे निघून ना ते कोण होते? अशीच मंडळी आपल्या सुद्धा जीवनात असतात बरं का. तुकोबारायांनी तुमच्या माझ्या जीवनाचं वर्णन केलंय. हम्म.